ची जी आत्मनिर्भरता आहे ते आता सगळ्या जे भारत असेल, US असेल, चायना असेल, यांच्या थोड्या जिओ पॉलिटिकल आणि जगावर राज्य करण्याच्या थोड्याशा प्रवृत्तीमुळे सेमीकंडक्टर आत्मनिर्भरता ही फार महत्त्वाची झालेली आहे. आणि त्याच्यासाठी भारत गव्हर्नमेंटनी भरपूर पुढाकार घेऊन ऑलमोस्ट 76,000 कोटी ऑलरेडी बजेट सँक्शन केले आणि ऑलमोस्ट अजून एक 50,000 कोटी बजेटची सँक्शन्स ऑलरेडी केलेले आहेत. आणि याच्यामध्ये प्रामुख्याने गुजरात, ओडिसा, आसाम, हिमाचल इथे ऑलरेडी मॅन्युफॅक्चरिंग, सेमीकंडक्टर मॅन्युफॅक्चरिंगचे प्लांट्स ऑलरेडी अप्रूव्ह केलेले आहेत. त्याच्यामध्ये टाटा आहे, फॉक्सकॉन आहे, HCL अशा मोठमोठ्या कंपन्यांची ऑलरेडी त्यांचे करार सुरू आहेत. तर त्या अनुषंगाने मॅन्युफॅक्चरिंगवरती भरपूर वाव गव्हर्नमेंट देते, पण आपलं थोडंसं महाराष्ट्रामध्ये हा थोडासा सेमीकंडक्टरबद्दलचा अजून जरी प्रगत राज्य असलं तरी सेमीकंडक्टरवर तेवढा भर नाही आहे. आणि आम्ही काल 2 दिवसापूर्वी इंडस्ट्रीज मिनिस्टर, IT minister, आपले PWD minister Maharaj साहेब यांना भेटून सगळ्या ह्या सेमीकंडक्टर इंडस्ट्री आणि त्याच्या ज्या जगात सगळ्या ज्या हे चाललेले आहेत त्याचे डेव्हलपमेंट, त्यांच्याबद्दल त्यांना सगळी माहिती दिलेली आहे आणि त्यांचा रिस्पॉन्स हा खरोखर पॉझिटिव्ह आहे आणि बऱ्याचशा फंड्स आणि स्कीम्सबद्दल ऑलरेडी स्टेट गव्हर्नमेंट त्याच्यावरती काम करते. तर त्या अनुषंगाने आपण थोडंसं सातारा जिल्हा किंवा टियर 3 सिटी ज्याला म्हणतो त्याच्यामध्ये आपल्याला ह्याच्यासाठी जे स्किल्ड रिसोर्सेस लागतात त्याच्यावरती आपण थोडा फोकस करतोय आणि त्याच्यासाठी ही पूर्ण इकोसिस्टीम डेव्हलप करायचा आपला प्लॅन आहे. त्याच्यासाठी आम्ही एक सेमिनार घेतोय ज्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं अवेअरनेस जे इंजिनिअरिंग कॉलेजेस आजूबाजूला आहेत या 100 किलोमीटर पेरिमीटरमध्ये तिथली काही मुलं आपल्याकडे 11 तारखेला आपण एक सेमिनार घेतले DCC बँकेच्या हॉलमध्ये. तिथे एक 700 ते 800 विद्यार्थ्यांना आपण ऑलरेडी आमंत्रित केले, सगळे engineering colleges, diploma colleges, even BSc, MSc, mathematics, physics, electronics. आणि आम्हाला अशी अपेक्षा आहे की पूर्ण इकोसिस्टीम जर आपल्या ह्या सपोर्ट आला इन्क्लुडिंग प्रेस, तर हे थोडंसं पाऊल जे आम्ही उचलतोय त्याला आपल्याला थोडीशी भरारी मिळेल. ह्याच्यामध्ये आपण प्रामुख्याने सेमीकंडक्टर इंडस्ट्रीमध्ये आत्ता जी ग्रॅज्युएशन होणारी मुलं आहेत त्यांच्या वर्ल्ड वाईड कुठल्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत, त्याच्यात मिळणारे पॅकेजेस कुठले आहेत, त्यांच्यासाठी लागणारे त्यांचे करिअर पाथ कुठले आहेत, ह्या सगळ्यांवरती चर्चा करणार आहे. त्याच्यामध्ये आपण इंडस्ट्रीमधले 8 ते 10, 25 ते 40 वर्ष एक्सपिरियन्स असलेले सगळ्या एक्सपर्ट्सला बोलवलेलं आहे आणि ते त्यांचे एक्सपिरियन्सेस शेअर करतील. तर आत्ता ज्या घडामोडी चालू आहेत त्याचे लेटेस्ट स्किल्स कुठले रिक्वायरमेंट आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांना कुठल्या ऑपॉर्च्युनिटीज अवेलेबल होतील याच्यावरती चर्चा होणार आहे. तर आपण सगळ्या इथल्या इंजिनिअरिंग कॉलेजेसला ऑलरेडी इन्व्हिटेशन्स दिलेले आहेत आणि त्यांची प्रामुख्याने सगळ्यांनी आपल्याला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिलेला आहे.
तर ह्या दृष्टीने आम्ही प्रेसला पण विनंती करतो की त्यांनी जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा मेसेज पोचवावा. आणि सेमीकंडक्टर इंडस्ट्रीमध्ये आज जगात ज्या काही घडामोडी होत आहेत आणि साताऱ्यामधल्या किंवा टियर 3 सिटीजमधल्या ज्या विद्यार्थी किंवा जे कोणी एलिजिबल टॅलेंट असेल त्यांना पण ती प्रॉपर एक ऑपॉर्च्युनिटी मिळावी असा आमचा प्रयत्न आहे. मी स्वतः ह्या इकोसिस्टीम म्हणजे सातारमधूनच मी इंजिनिअरिंग करून मला जे राकेश मेहता सर आहेत ज्यांनी आमच्यासाठी एक म्हणजे 1999 साली सेमीकंडक्टरचा कोर्स आम्हाला शिकवला होता, ते पण ह्या सेमिनारला प्रमुख पाहुणे म्हणून येणार आहेत. तर अशीच ऑपॉर्च्युनिटी आजच्या पण सगळ्या पिढीला मिळावी अशी आमची अपेक्षा आहे आणि त्याच्यासाठी हा सेमिनार सक्सेसफुल होणं गरजेचं आहे. आणि बऱ्याचशा महाराष्ट्र शासनाच्या पण बऱ्याचशा स्कीम्स ऑलरेडी ते अनाऊन्स करणार आहेत. आणि आपण थोडंसं एक ॲग्रिकल्चर आणि सेमीकंडक्टरचं पण एक मॅरेज म्हणता येईल असं एक प्रयत्न आहे, ज्याच्यात एक 4 ते 5 प्रॉडक्ट आयडियांची माहिती आपण या सेमिनारमध्ये देणार आहे. आणि त्यामध्ये जो शेवटचा शेतकरी आहे ज्याला ते सोल्युशन्स अफोर्डेबल होतील आणि जे मेक इन इंडिया किंवा आपण जे मेड इन इंडिया म्हणतोय त्याच्यासाठी पण थोडंसं आपण प्रयत्नात आहोत. ते 4 ते 5 प्रॉडक्ट्स आपण डिस्कस करणार आहोत.